नमस्कार मंडळी, तर आज आहे ना उपवासाचे आप्पे केले, पण आप्पे आहे ना थोड्या वेगळ्या पद्धतीने केले. जे लाल भोपळा असतो ना, कुणी काशीफळ पण म्हणतात, तर ते टाकून असे आप्पे बनवलेत उपवासाचे. तर इथं आहे ना फक्त पाव कप साबुदाणा घेतला आणि एक कप भगर घेतली. तर एकदम पाव कपच घेतला साबुदाणा, एक कप भगर. आणि थोडंसं कोमट होईपर्यंत भाजायचं, जास्त भाजायचं नाही, थोडंसंच भाजून घेतलं आणि ताटात थंड करायला ठेवते थोडा वेळ. तोपर्यंत काशीफळ कापून घेऊ. तर उपवासाला नऊ दिवसाचे उपवास असतात ना, तर त्याला लाल भोपळा पण चालतो, चक्री पण चालती, भेंडी पण चालती. तर असं राजगिऱ्याच्या भाकरी भाजी पण करू शकतो आपण. तर काशीफळ आमच्याकडं चालतं, काशीफळ, भेंडी, चक्री. तुम्हाला नसेल चालत तर तुम्ही नका टाकू, पण आम्हाला चालतं. तर थोडं काशीफळ टाकून चिरून घेतलं मी थोडंसं, त्याचे बाहेरचे पण साल खूप कडक असतात ना, तर ते काढून घेतले आणि बारीक फोडी करून घेतल्या. तर भगर मी घेतली आता, साबुदाणा भगर भाजलेली मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतली. छोटंच भांडं घेतलं, छोट्या भांड्यात पटकन वाटल्या जाईल. तर थोडंसं पाणी टाकलं, दोन चमचे दही टाकलं. दही जास्त आंबट आहे तर दोनच चमचे दही वापरणार तेवढ्या पिठाला. चवीपुरतं मीठ टाकलं आणि जसं पाणी टाक जसं पाणी लागल तसं पाणी टाकून घेतलं वाटताना. तर दोन भाग करून वाटले मी, मिक्सरचं भांडं छोटं होतं तर. आणि ते चिरलेलं जे काशीफळ होतं ना, तर ते टाकून दिलं त्याच्यामध्ये आपण. काशीफळ टाकल्यानंतर पीठ एकदम असं एक जीव करून घेतला, तर असं आपलं पीठ तयार झालं. तर असंच पीठ पाहिजे आप्पेसाठी. तर थोडेसे शेंगदाणे घेतले असेच अंदाजाने अर्धा कप आणि थोडं पाव कप खोबऱ्याचा खीस टाकला, एक दोन मिरच्या चवीपुरतं टाकल्या आणि दही टाकलं त्याच्यात थोडं दोन चमचे, एकच चमचा टाकलं आणि थोडंसं मीठ टाकलं, थोडं पाणी टाकून वाटून घेतलं. आणि त्याला काही जिरे मोहरी टाकायची नाही आहे आपल्याला, कारण ती उपासाची चटणी आहे ना, तर अशी कच्चीच ठेवणार आहे. मिक्सरचं भांडं पा धुवून पाणी टाकलं थोडंसं मी, तर इतकं पातळ चटणी केली आणि त्याला फोडणी घालायची नाही, अशीच कच्ची ठेवायची. तर तुम्हाला चालत असेल जिरे तर तुम्ही फोडणी घालू शकतात, पण मी नाही घातली. आणि थोडंसं मी तूप टाकून घेतलं होतं, फक्त तुपाचा हात लावला होता आप्पेच्या पात्राला. आणि त्याच्यावरती मी हे पीठ टाकून देते आता ते. तर आप्पे पात्र भरून झालं आणि थोडं झाकण लावून ठेवते एक सात ते आठ मिनटं. गॅस एकदम मध्यम केलेला आहे मी.
मध्यम गॅसवरती सात ते आठ मिनटं ठेवलं आणि सात ते आठ मिनटानंतर झाकण काढलं तर एका बाजूनी चांगले आपले आप्पे भाजले गेले. आता दुसऱ्या साईडनी त्याला पलटून घेते आणि परत थोडंसं किंचित किंचितच तूप टाकते, मी जास्त टाकत नाही आहे. आणि परत थोडंसं झाकण लावून एक सात ते आठ मिनटं ठेवलं तर आपले आप्पे तयार झाले. आता जसं आपण आप्पेमध्ये कांदा टमॅटो टाकतो ना, तर तसंच तशाच पद्धतीने वाटले का की आपण त्यात काशीफळ लाल भोपळा चिरून टाकला ना, तर एकदम त्या पद्धतीनेच खायला वाटले, तर खूप छान वाटले आणि इतके खुसखुशीत पण नरम झाले आप्पे. गरम आहे, चटके बसायला लागले, पण भोपळा किती छान दिसतो त्या आप्प्यामधनं आणि किती सुंदर आप्पे तयार झाले. रेसिपी आवडल्यास लाईक करा.